अरे ही आत्महत्या नाही तर हत्या झालेली आज मी पीडित कुटुंबाची भेट घेतली आणि अनेक धक्कादायक खुलासे या ठिकाणी होत आहेत त्यांनी जे पत्र दाखवलं त्या पत्रामध्ये फेब्रुवारीपासून तिला मानसिक त्रास होता हे तिच्या हॅन्ड मध्ये तिने धुमाळला दिलेलं पत्र आहे पण या धुमाळने पत्रा या पत्रावर काहीच कारवाई केली नाही आणि आज आंग काढून घेतोय की मला याची कल्पना नाही यामध्ये एक धक्कादायक खुलासा आहे मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर असतील नर्स असतील यांना माझं आव्हान आहे की त्यांनी पुढे यावं या कुटुंबाने जर त्यांच्या बंधूंनी मला सांगितलंय की सोळा महिन्यात ब्याऐंशी पोस्टमॉर्टम त्या आमच्या भगिनीकडून करून घेतलेले ब्याऐंशी पोस्टमॉर्टम कशाला म्हणतात ओव्हर टाईम करून घेतलेला आहे तिला कामाचा दबाव तिला मानसिक त्रास त्याच्यानंतर तिथं हरासमेंट पोलिसांची हरासमेंट रिपोर्ट बदलण्याची हरासमेंट फिट अँड फिटचा दबाव खासदार माझी खासदाराचा दबाव पीएचा दबाव तिथल्या गुंडांचा दबाव माणूस जागणार कसं एक ग्रामीण भागातून आमची ही लेख हालाकीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलंय आज फक्त तीन एकर जमीन आहे ज्या वडिलांना मी भेटलो तीन एकर जमीन आहे फक्त आणि त्या तीन एकरच्या जमिनीवरती कर्ज आहे बोजा आहे सरकारचा कर्ज बाजारी होऊन लेखीला शिकवलं तरी मुलगी आमची नोकरीला लागावी तिला नोकरी लागली तर जगू सुद्धा दिलेलं नाही आणि अशा याच्यामध्ये आज प्रत्येक जण कोर्ट झालाय मुख्यमंत्री स्वतःला न्यायाधीश समजायला लागलेत आरोपीला क्लीन चिट उघड उघड क्लीन चिट दिली जाते हे कशाच्या बळावरती हे गंभीर आहे काल महिला आयोगाच्या अध्यक्षांनी जी प्रेस घेतली ती दुर्दैव आहे आणि मला लाज वाटते की या महाराष्ट्राच्या आयोगामध्ये जी महिला बसलेली आहे जी बाई बसलेली आहे ती या महाराष्ट्रासाठी सावित्रीबाई फुले जिजा माता रमाई आहिल्याच्या या महाराष्ट्रासाठी आहे की अशी बाई महिला आयोगावर बसलेली आहे तिच्या घरातली एक माती नाही का कुणी मुली तिच्या घरात खांदनात नाहीत का आज आमची लेख जीवन तिच्या जी चारित्र्यावर बोलताय लाज का वाटली ना या आयोगाच्या अध्यक्षाला मी सन्मान्य अजितदादा पवार यांना मागणी करतोय तात्काळ आयोगावरून या रुपाली ताईची हाकलपट्टी करा आरोपीला वाचवायने मी चौकशी केली तर त्या आईला आणि बापाला साधा फोन नाही आयोगाच्या अध्यक्षाचा साधी विचारपूस नाही इथं येऊन भेट नाही पीडिताकडून काही माहिती घेतलेली नाही आणि प्रेस घेऊन तुम्ही म्हणता तिचं चारित्र्य खराब होत ही प्रेस ऐकल्यावर तिच्या हो। आई बापाने आत्महत्या केल्यावर त्याला कोण जबाबदार राहील या असणाऱ्या रुपाली ताईचा व्हीडीआर सीडीआर चेक करा आणि इला सुद्धा असणार त्या आरोपीच्या बाजूने बोलल्यामुळं आणि आमच्या भगिनीच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे सह आरोपी करा अशी ऑल इंडिया पॅन्टर सेनेची मागणी आहे आमची मागणी आहे की या कुटुंबाला पूर्ण उद्वस्त केलंय तिच्या आयुष्यभराची कमाई सगळी संपली तिला संपवलंय उघड्यावर पडलंय कुटुंब भावाचं कुटुंबाचं शिक्षण जबाबदारी सगळी आमच्या या भगिनीवर होती आज त्यांनी काय खायचं यांना असणारं एक कोटीची मदत सरकारने त्या ठिकाणी केली पाहिजे आणि भावाला त्या ठिकाणी कुटुंबात शासकीय नोकरी अधिकारी स्तरावरती दिली पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे येणाऱ्या तीन तारखेला आम्ही असणारं फलटणच्या पोलीस स्टेशनवरती धडक देणार आहेत कुणालाही सोडणार नाही लपवायचा प्रयत्न करू नका हे सगळे बाहेर आले पाहिजे ज्यांनी ज्यांनी आमच्या लेकीचा जीव घेतलेला आहे आणि सगळ्यांना आवाहन करतोय मी कवडगाव मधून की मानवतेसाठी सुद्धा कधीतरी लढा अरे आमच्या भगिनीच्या चितेवर राजकीय पोळी भाजण्याची चूल कुणी मांडू नका हा सर्वव्यापी लढा होतोय तर त्याला सर्वव्यापी लढा ठेवा एका जातीपुरतं मर्यादित लढा ठेवू नका आताच आमच्या मुस्लिम वसिम शेखनी काल कॅन्डल लावून आमच्या भगिनीला त्या ठिकाणी श्रद्धांजली शेकडो लोकांच्या याच्यात वाहिली ही कन्या फक्त एका कुणाची नाही पूर्ण महाराष्ट्राची जिजाऊ रमाई अहिल्या आणि सावित्रीबाई फुलेची लेख आहे त्याच्यामुळे आता आरोपीला आम्ही सोडणार नाहीत आणि कुठेतरी पोलिसांची जी भ्रष्ट यंत्रणा सुरू झाली का बरं अक्षय शिंदेचाच एन्काउंटर होणार काय हा बदनेचा